महाविकास आघाडी म्हणजेच काय तर Shivsena ठाकरे गट, शरद पवार गट आणि Congress यांनी दोन हजार एकोणीसमध्ये महाविकास आघाडीचं सरकार बनवलं. मात्र ते फार काळ काही टिकलं नाही. पक्षातील अनेक मतमतांतरे आणि मतभेद झाले. शिंदेंनी बंड केला आणि महाराष्ट्रात भाजप, शिंदे गट आणि अजित पवारांचं महायुतीचं सरकार सत्तेत आलं आणि ते अजूनही सत्तेत आहे. पण विरोधक म्हणजेच ठाकरे गट, शरद पवार आणि Congress पुन्हा एकत्र येण्याच्या हालचाली करत आहेत. काही आठवड्यापूर्वी तिन्ही पक्षांनी एकत्र पत्रकार परिषद घेतली. मुद्दा एकच, दोन हजार सव्वीसच्या लोकसभा निवडणुकीत भाजपला कडवी टक्कर देणं. शिंदे बंडानंतर ajitpawar, भाजप आणि शिंदे गट असं मिळून जे सरकार महाराष्ट्रात तयार झालं ते सरकार म्हणजेच महायुतीचं सरकार. महायुतीचं सरकार आधीच बळकट होत गेलं. त्यामुळे जर आता येणाऱ्या निवडणुकांमध्ये जर महायुतीला टक्कर द्यायची असेल तर विरोधकांना मतं विभागून काही चालणार नाही. त्यामुळे विरोधक एकत्र येऊन पुन्हा महाविकास आघाडी होऊ शकते याची दाट शक्यता वर्तवली जाते. त्यामुळे विरोधकांच्या हालचाली काय इशारा देतात आणि दोन हजार सव्वीस साठी महाविकास आघाडी आपलं विस्कटलेलं घर पुन्हा सावरून भाजपला टक्कर देईल का? महाविकास आघाडी पुन्हा सावरता येईल का? भाजपचे वाढते साम्राज्य तोडणं आता शक्य आहे का? आणि सर्वात महत्त्वाचं, हा सगळा राजकारणाचा परिणाम सर्वसामान्य माणसावर काय प्रभाव टाकेल जाणून घेऊया या व्हिडिओमधून. नमस्कार, मी प्रिया आणि तुम्ही पाहत आहात Infowari. दोन हजार एकोणीसमध्ये महाराष्ट्रातलं राजकारण एक वेगळंच वळण घेत होतं. लोकसभा निवडणुकीत एकत्र लढलेल्या Shivsena आणि भाजपने विधानसभाही एकत्र लढली. इथपर्यंत सगळं काही ठीक होतं. मात्र गोष्ट तेव्हा बिघडली जेव्हा सत्तेचा विषय आला. निवडणुकीच्या निकालानंतर सत्ता वाटपावरून भाजप आणि शिवसेनेमध्ये मोठा संघर्ष पेटला. दोन हजार एकोणीसच्या विधानसभेच्या निकालात भाजप एकशे पाच तर Shivsena छप्पन या पूर्व युतीतील असलेल्या पक्षांनी एकत्रितपणे स्पष्ट बहुमत मिळवलं. मात्र शिवसेनेने मुख्यमंत्रीपद अर्ध्या टर्मसाठी द्यावं असा आग्रह धरला. मात्र एक साथ सत्ता स्थापन करू पाहणाऱ्या भाजपला मात्र ही मागणी काही पटली नाही. शिवसेनेने मुख्यमंत्री होण्याची मागणी लावून धरली आणि भाजपने तो प्रस्ताव फेटाळून लावला. तेव्हा शिवसेनेने भाजपसोबतची युती तोडली आणि शरद पवारांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी Congress म्हणजेच Ncp आणि Congress यांच्यासोबत मिळून सरकार स्थापन केलं आणि uddhavthakare हे शेवटी मुख्यमंत्री झालेच. हे सरकार म्हणजेच महाविकास आघाडीचं सरकार. महाविकास आघाडी यामध्ये आणखी एक नाव होतं ते म्हणजेच eknathshinde. Shivsena पक्षप्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि अनंत गीते यांच्या प्रभावाखाली शिवसेनेत eknathshinde सक्रिय झाले होते. सलग चार वेळा आमदार म्हणून निवडूनही आले होते. मात्र जेव्हा महाविकास आघाडी तयार झाली तेव्हा एकनाथ शिंदेंनी मुख्यमंत्री होण्याची इच्छा व्यक्त केली. मात्र पक्षातील काही लोकांनी ते अजून लहान आहेत असं मत व्यक्त केलं आणि उद्धव ठाकरेंना प्रतिसाद दिला. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले, मात्र एकनाथ शिंदेंच्या नाराजींचे सूर हे पक्षातून साफ साफ बाहेर पडत होते. ही नाराजी काय शेवटपर्यंत दूर होऊ शकली नाही आणि शेवटी म्हणजेच दोन हजार बावीस मध्ये शिंदेंनी बंड केला.
दोन हजार बावीस मध्ये eknathshinde यांनी शिवसेनेतील आमदाराचा गट घेऊन बंड केलं. त्यांचा आरोप होता की Shivsena हिंदुत्वाचा मार्ग सोडून Congress राष्ट्रवादी बरोबर गेली आहे. हे बंड इतकं मोठं झालं की चक्क महाविकास आघाडीचं सरकार कोसळलं. नंतर भाजपच्या पाठिंबाने eknathshinde मुख्यमंत्री झाले आणि devendrafadanvis उपमुख्यमंत्री आणि नंतर ajitpawar यामध्ये सामील झाले आणि तयार झाली ती म्हणजेच mahayuti सरकार. आणि सध्या महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार कार्यरत आहे. या काळात म्हणजेच दोन हजार एकोणीस ते दोन हजार बावीस या काळात महाविकास आघाडीत Shivsena ठाकरे गट, राष्ट्रवादी शरद पवार गट आणि Congress या तीन पक्षांनी महाराष्ट्रात सरकार बनवलं. पण शिवसेनेत संघर्ष, अपेक्षा आणि सत्तेचा वाटप आणि इगोंचे अनेक प्रश्न यामुळे eknathshinde यांनी बंड केला. दोन हजार बावीस नंतर शिंदे गट, भाजप आणि ajitpawar या गटाने मिळून महायुतीचं सरकार तयार केलं. दोन हजार चोवीसच्या विधानसभाच्या निकालामध्ये महायुतीला प्रचंड विजय सुद्धा मिळाला. भाजपने एकटीच बरीच सत्ताही मिळवली. मग यामध्येच महाविकास आघाडीकडे मतदारांचा मोठा भाग गेल्या निवडणुकींमध्ये कमी झाला. त्यामुळे आता येणाऱ्या निवडणुकांमध्ये विरोधकांनी काही हालचाली सुरू केल्यात. तिन्ही पक्षांची पत्रकार परिषद झाली आणि लोकसभा निवडणुकीत भाजपला कडवी टक्कर देण्यासाठी एकत्र येण्याचे संकेत सध्या दिसू लागलेत. महाविकास आघाडीतील पक्षांना हे लक्षात आलंय की स्वतः लढून भाजपच्या मजबूत यंत्रणेचा सामना करणं सध्या कठीण आहे, म्हणून मत विभाजन टाळण्यासाठी एकत्र येण्याचा विचार चालू आहे. तर दुसरीकडे भाजपची संघटना मजबूत आहे. गाव पातळीवर महिला समाजातील विविध समूहांमध्ये व्यवस्था सुद्धा आहे. विरोधकांची संघटना, प्रचार यामध्ये अजून सुधारणा करावी लागेल. भाजपचा विरोध करण्यासाठी काही रणनीती आणि परिस्थिती अशाही असू शकतात. स्थानीय नेतृत्वाची ताकद, स्थानिक नेते, एम एल ए, पंचायत पातळीवर विश्वासू नेते महत्त्वाचे असतील. नेते ज्या जिल्ह्यात जास्त लोकप्रिय आहेत त्या ठिकाणी त्यांना योग्य सीट देणं सुद्धा महत्त्वाचं आहे. महाविकास आघाडी पुन्हा एक संकल्पना म्हणून होऊ शकते का? विरोधकांना आता जाणवले की स्वातंत्र्यपणे भाजपला टक्कर देणं काही सोपं नाही, पण ही आघाडी दोन हजार एकोणीस सारखी सुसंघटित होईल की नाही हा मात्र प्रश्न आहे. मतभेद, नेत्यांच्या स्वार्थाचा व्यवहार आणि सामंजस्य हे मोठे अडथळे ठरतील. भाजपचं साम्राज्य तुटण्यासाठी शक्यता अस्तित्वात आहे, पण ती शक्यता महत्त्वाच्या स्थानिक पातळ्यांवर, समय निवडणुकींच्या आधी होणाऱ्या हालचालींवर, विरोधक घेतलेल्या धोरणांवर आणि जनतेच्या अपेक्षांवर अवलंबून आहे. हा सगळा राजकारण सामान्य जनतेसाठी काय अर्थ ठेवतो? विकास, आरोग्य, शिक्षण, पायाभूत सुविधा यांचं आश्वासन जास्त मिळेल. राजकीय अस्थिरता, नेतृत्व बदल, युती फुटणं इत्यादींमुळे राजकीय स्थिरता सुद्धा कमी होईल आणि जनतेला नेतृत्वाचा एक स्थिर चेहरा सध्या हवा आहे. अशामध्ये आता मतदार अस्थिर होतोय, गोंधळूनही जातोय. जेव्हा वचन, निष्ठा, पालन, वर्तणुकीत विसंगती दिसते तेव्हा मतदार अस्वस्थ होतात. मतदाराचा निर्णय शेवटी निर्णय मिळवणारा पंचायत, विधानसभा, लोकसभा हे मतदार असेल तो शांतपणे विचार करून निवड करणारा. शेवटी आपण ही गोष्ट लक्षात ठेवायला पाहिजे की राजकारण कोणत्याही राज्यात किंवा देशात निश्चित कधीच नसतं. परिस्थिती सतत बदलते, पण सध्याच्या घडामोडीवरून असं दिसतंय की महाविकास आघाडी पुन्हा सावरतील, पण ती पुन्हा होळी होईल की नाही हे वेगळं. भाजपची सत्ता कमी होण्याची शक्यता आहे, परंतु ती सहज नव्हे. विरोधकांनी मजबूत योजना करावी लागेल आणि सामान्य नागरिकांसाठी ही एक संधी आहे. जे चांगलं काम करतील, त्या लोकांचा विश्वास मिळवतील तर राजकारण बदलू शकतं. शेवट दोन हजार सव्वीस मध्ये शेवटी तख्तापलट कोण करणार, तर तो फक्त मतदारच.